ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तात्रयांच्या कथा. कान्यकुब्ज देशात गाधी नावाचा एक बलवान राजा राज्य करीत होता. शिवशंकरांच्या आराधनेने त्याला एक कन्या झाली. तिचे नाव सत्यवती असे होते. ती देवीप्रमाणे सुंदर होती. भृगु नावाच्या ऋषींचा मुलगा रुचिक, त्याला वडिलांनी लग्न करण्याची आज्ञा दिली. तेव्हा ध्यानामध्ये आपल्याला योग्य वधूचा शोध घेत असताना त्यांना गाधीराजाची मुलगी सत्यवतीशिवाय कोणीही योग्य वाटेना. तेव्हा ते ऋषी राजाकडे येऊन त्यांनी सत्यवतीचा हात मागितला. राजाने विचार केला, हा दरिद्री ऋषी, पण नाही म्हणावे तर शाप देईल, हो म्हणावे तर माझ्या नाजूक कोमल कन्येला वनवास घडेल, म्हणून हा देऊ शकणार नाही अशी काहीतरी मागणी करावी. म्हणून राजाने ऋषीला सर्व अंग पांढरे शुभ्र आणि फक्त एक कान काळा श्यामकर्ण असलेले एक हजार घोडे देणारालाच मी माझी मुलगी देणार आहे असा पण सांगितला. रुचिक ऋषी मोठे योगी होते. त्यांनी अंतर्ज्ञानाने जाणले की असे श्यामकर्ण घोडे वरुणाकडे आहेत, म्हणून ते वरुणाकडे गेले. त्यांनी वरुणाला त्यांच्या येण्याचे कारण सांगितले. वरुणाने विचार केला, घोड्यांना दारू पाजावी म्हणजे ते उन्मत्त घोडे ह्या ऋषींना नेता येणार नाही. परंतु ऋषींच्या योगसामर्थ्याने ते सर्व घोडे शांत झाले आणि गंगेतून ते जिथून बाहेर आले त्या सर्व पापनाशक तीर्थाला अश्वतीर्थ असे नाव पडले. राजाने ऋषींचे अचाट सामर्थ्य पाहून आपली मुलगी सत्यवती आनंदाने ऋषींना अर्पण केले. पुढे रुचिक ऋषी पत्नीसह जेव्हा वडिलांच्या दर्शनाला गेले तेव्हा सत्यवतीची नम्रता आणि सेवाभाव पाहून भृगु ऋषी अत्यंत प्रसन्न झाले आणि तिला म्हणाले, वर माग. तेव्हा तिने आईला व स्वतःला मुलगा व्हावा असा वर मागितला. भृगु ऋषींनी सांगितल्याप्रमाणे गाधी राजा व रुचिक ऋषींनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. पण त्या यज्ञात एक चूक घडली. आईसाठी केलेला चरो मुलीने खाल्ला आणि मुलीचा चरो आईने भक्षण केला.
विश्वसाक्षी भृगुऋषींना जेव्हा ही चूक समजली तेव्हा सत्यवतीने त्यांचे पाय धरून तिला ब्राह्मण पुत्रच व्हावा अशी विनंती केली. कारण चरूच्या प्रभावाने तिचा पुत्र क्षत्रिय आणि आईचा पुत्र ब्राह्मण होणार होता. पण आता मंत्र फिरवले तरी तुझा नातू क्षत्रिय वृत्तीचा होईल असे सांगून भृ भृगुऋषींनी आपल्या तपस्सामर्थ्याने तिला ब्राह्मण पुत्राचा आशीर्वाद दिला. त्यानुसार सत्यवतीच्या पोटी जमदग्नी हा साक्षात शिवशंकरांचा अवतार आणि तिच्या आईच्या पोटी विश्वामित्र ऋषी जन्माला आले. रेणू राजाला रेणुका नावाची कन कन्या होती. ही साक्षात पार्वती माताच पृथ्वीवर अवतरली होती. त्यामुळे तिचा विवाह शंकर भगवंतांचा अवतार असलेल्या जमदग्नी ऋषींबरोबर झाला. रेणुका मातेला वसुमान, सुषेण, वसू आणि विश्वावसू हे चार पुत्र झाले. त्यानंतर देवांना वर दिल्यामुळे साक्षात भगवान विष्णू वैशाख शुद्ध तृतीयेला म्हणजे अक्षय तृतीयेला तिच्या पोटी जन्माला आले. त्यांचे नाव राम असे ठेवण्यात आले. पुढे रामाने भगवान शंकरांची आराधना आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेऊन त्यांच्याकडून धनुर्विद्या प्राप्त करून घेतली. परंतु परशु हेच त्यांचे शस्त्र असल्यामुळे त्यांना परशुराम म्हणूनही ओळखले जाऊ लागले. एकदा रेणुका माता नदीवर पाणी आणायला गेली होती. तेव्हा गंधर्व राजाची जलक्रीडा पाहून तिचे मन काही क्षणांसाठी चंचल झाले. त्यामुळे तिच्या पातिव्रत्याला बाधा आली. तिचे तेज फिके पडले. घरी आल्यावर दारातच सर्वसाक्षी जमदग्नी ऋषींना तिची भावना कळली. त्यांनी तिची निर्भत्सना केली आणि आपल्या थोरल्या पुत्राला तिला तात्काळ मारून टाकण्याची आज्ञा केली. पण त्याने तसे न केल्यामुळे रागाने त्यांनी त्याला भस्म करून टाकले. तसेच आणखीही तिन्ही पुत्रांना त्यांनी भस्म केले. त्यांचा क्रोध शांत झाला नाही एवढ्यात वनात गेलेला राम परत आला. त्याच्या हातात परशु होताच. त्यालाही ऋषींनी मातेला मारून टाकण्याची आज्ञा दिली.
राम पित्याचे सामर्थ्य जाणत होता, त्यामुळे त्याने मागचा पुढचा काहीही विचार न करता हातातल्या परशुने रेणुकेची मान झटदिशी तोडून टाकली. तेव्हा प्रसन्न झालेल्या जमदग्नी ऋषींनी रामाला वर मागायला सांगितले. तेव्हा राम म्हणाला, तात, माझी आई आणि बंधू उठावेत. मला मातृवधाची आठवण राहू नये आणि मी चिरंजीव असावे. ऋषींनी तथास्तु म्हटल्यावर झोपेतून जागे झाल्याप्रमाणे ते सर्वजण उठून बसले. रेणुका मातेने राजा राणीची जलक्रीडा पाहिल्यामुळे तिच्या मनात एका वासना बीजाची उत्पत्ती झाली होती, ज्यामुळे तिला पुन्हा जन्ममरणाच्या चक्रात फिरावे लागणार होते. त्यातून तिला मुक्त करणे भाग होते. जमदग्नी ऋषी रेणुका मातेचे फक्त पतीच नव्हते, तर ते तर ते तिचे गुरुही होते. त्यामुळे आपल्या शिष्याच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःकडे कमीपणा घेऊन मृत्यूच्या तीव्र भयाने तिचे ते वासना बीज जाळून टाकले आणि आपल्या तपस्सामर्थ्याने पुन्हा तिला जीवनदान दिले. म्हणून तर सद्गुरूंना साक्षात परब्रह्म असे म्हणतात. असो. एकदा अर्जुन जमदग्नी ऋषींचा आश्रम पाहून आत आला. तेव्हा ऋषींनी त्याचे स्वागत करून त्याला जेवण करून जाण्याचा आग्रह केला. पण तो म्हणाला, मी एकटा नाही, माझ्याबरोबर हजारो सैनिक आहेत. आपले दर्शन झाले, मला सर्व काही मिळाले. अर्जुन असे म्हणत असतानाही ऋषींनी त्याला आग्रह करून जेवू घातले. राजाने पाहिले, माझ्याकडे अष्टसिद्धी आहेत, एवढे ऐश्वर आहे, पण असं जेवण मी आजपर्यंत कधी जेवलो नाही. ह्या आश्रमात राहणाऱ्या ऋषींकडे एवढे ऐश्वर कुठून आले? चौकशी अंती त्याला समजले की ऋषींकडे एक गाय आहे. ती होमधेनू असली तरी कामधेनू आहे. इच्छिलेले सर्व तिच्याकडून प्राप्त होते. खरं तर राजाला काही कमी नव्हतं. तो दत्तात्रयांचा भक्त होता. पण दैव माणसांनाच काय, देवांनाही सोडत नाही. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात तसेच झाले. ऋषी त्याला समजावून सांगत असतानाही, असे करू नको म्हणत असतानाही राजाने ती गाय नेली. तिच्या बदल्यात त्याने रत्ने, माणिके, हजारो गायी दे देऊ केल्या, पण ऋषी तयार होईनात. तेव्हा त्याने बळजबरी करून ती गाय ओढून नेली. राम त्यावेळी वनात समिधा आणायला गेला होता. तो परत आल्यावर वासरू हंबरताना बघून रामाने चौकशी केली तर राजाने गाय नेल्याचे समजले. म्हणून वडिलांना न विचारताच राम राजाच्या मागे धावला. राजाने पाहिले, साक्षात विष्णू भगवान समोरून येत आहेत. त्याने पाहिले, हा ब्राह्मण आहे. मी दत्तात्रेयांना माझ्यापेक्षा वरचढ व्यक्तीकडून मरण मागितले आहे. एरवी माझ्यावर कोण चालून येणार? आता जर मी याला गाय परत दिली तर मला युद्धात कोण मारेल? तेव्हा ही संधी चांगली आहे. हे जाणून राजाने रामावर सैन्य लोटले. रामाने राजाचे सर्व सैन्य मारून टाकले आणि राजावर चालून गेला. आणि एखाद्या झाडाच्या फांद्या जशा तोडाव्यात तसे राजाचे हात परशुने तोडायला सुरुवात केली. हातांचा ढीग लागला, पण तोडलेल्या हातांच्या जागी पुन्हा पुन्हा नवीन हात फुटत होते. तेव्हा रामाचा धीर खचला. त्याने आई वडील आणि दत्तात्रेयांना नमस्कार करून साकडं घातलं. तेव्हा आकाशवाणी झाली, रामा, भुजांचे बीज उरात आहे, ते पहिले जाळून टाक. ते ऐकल्यावर रामाने अग्निबाण सोडून ते बीज जाळून टाकले. नंतर वसिष्ठांच्या शापाप्रमाणे राजाचे सर्व हात छाटून टाकले. शेवटचे दोन हात मात्र अभेद्य राहिले, ते रामाला तोडता आले नाही. ते पाहून राजाने आपला मृत्यूकाळ जवळ आल्याचे जाणले आणि योगसामर्थ्याने सुषुम्ना मार्गाने प्राणवर नेऊन ब्रह्मरंध्रात विलीन केले. राजा दत्तात्रेयांच्या सायुज्य मुक्तीला प्राप्त झाला. केवळ दत्तात्रेयांची स्मरणभक्ती करून हा सहस्त्रार्जुन दत्तपदी लीन झाला. इकडे राम जेव्हा आश्रमात परत आला तेव्हा राजाला मारून गाय परत आणल्याचा वृत्तांत ऋषींना समजला. तेव्हा ते रामाला खूप रागावले. म्हणाले, राजा आपला रक्षक होता, मी त्याला शाप का नाही दिला? त्याला घरी गेल्यावर विवेक सुचला असता आणि त्याने गाय परत आणून दिली असती. तुझ्या हातून राजाला मारण्याचे जे पाप घडले आहे ते दहा वैदिक ब्रह्महत्येपेक्षा मोठे आहे. तरी आता त्या पापाच्या परिमार्जनासाठी संपूर्ण भारतवर्षाची तीर्थयात्रा कर.
त्याप्रमाणे रामाने गंगेची कावड रामेश्वरला आणि रामेश्वरची वाळू गंगेला वाहिली. गया, प्रयाग, काशी, त्र्यंबकेश्वर अशी अनेक तीर्थे करून जेव्हा तो परत आश्रमात आला तेव्हा राजाच्या मुलांना समजले राम परत आला आहे, म्हणून ते त्याला मारायला धावले. पण त्यांना राम आश्रमात सापडला नाही, म्हणून त्यांनी रागाने जमदग्नी ऋषींचे शिर धडावेगळे केले. रेणुका मातेने आणि ऋषींनी खूप विनवण्या केल्या, पण त्यांनी ऐकलं नाही आणि ऋषींना मारून ते निघून गेले. राम जेव्हा आश्रमात परत आला तेव्हा त्याला हे भयंकर कृत्य समजले. आपल्यामुळे आपल्या प्रि पित्याचा असा मृत्यू झालेला पाहून त्याने रागाने एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करण्याची प्रतिज्ञा केली आणि आई भाऊ कोणाचे न ऐकता तो राजाच्या मुलांना मारायला गेला. त्या सर्वांचा संहार करून राम जेव्हा परत आला तेव्हा रेणुका माता म्हणाली, रामा, तुझी प्रतिज्ञा तुला पूर्ण करायची असेल तर तुला दत्तात्रेयांना शरण जाऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा लागेल. त्यासाठी तू एक तराजू घे, एका तागड्यामध्ये तुझ्या वडिलांना आणि दुसऱ्या तागड्यात मला बसवून दक्षिण दिशेकडे जायला लाग. जिथे आकाशवाणी होईल तिथे तुला पुढचा मार्ग मिळेल. राम त्याप्रमाणे जेव्हा निघाला तेव्हा सह्याद्री पर्वतावर, म्हणजे आत्ताचा माहूरगड जिथे आहे, तिथे आकाशवाणी झाली की रामा, इथे थांब आणि तुझ्या पित्याचे दहन संस्कार कर, इथे तुला योग्य आचार्य मिळेल. त्याप्रमाणे राम थांबला. तिथे त्याला दत्तात्रेयांचा आश्रम दिसला. दत्ताने नग्न वेशात नग्न स्त्री मांडीवर घेऊन बिभत्स असे दर्शन रामाला दिले. राम दत्तात्रेयांना म्हणाला, माझ्या पित्याचे दहन संस्कार मला करायचे आहेत. माझी आई सती चालली आहे, तरी आपण आचार्यपद स्वीकारावे. हे विनंती ऐकून दत्तात्रय म्हणाले, मला धर्माधर्म कळत नाही. मी स्त्रीच्या नादी लागलेला अस्पृश्य, अभाष्य आणि पराधीन आहे. या स्त्रीचे उच्चिष्ट मी खातो. मला काही विधी मंत्र काहीही येत नाही. तू दिसतोस तर शहाणा, मग हा मूर्खपणा का करतो आहेस? तेव्हा रेणुका माता म्हणाली, देवा, तुमचे हे वचन नारळाच्या फळाप्रमाणे आहे. वरून कठीण करवंटी, आत मात्र मधुर खोबरे.
जिथे तीन गुण येतात तिथे विधी निषेध राहतात. आपण तर त्रिगुणातीत आहात. तुम्ही असंग असताना या स्त्रीशी संग कसा घडेल? ही स्त्री तर माया, ती सशाच्या शिंगाप्रमाणे. तुम्ही उपाधीपासून मुक्त, मग ही स्त्रीची उपाधी खोटीच नाही का? तुम्ही तर अविषय म्हणून अस्पृश्य आणि अभाष्य हेच खरं आहे. तुम्ही माया गुणाच्या पलीकडे असलेले स्वतंत्र ईश्वर आहात, म्हणून धर्माधर्माच्या पलीकडे आहात. भावाच्या भक्तीच्या भुकेने भक्ताच्या अधीन झाल्यामुळे आपण पराधीन आहात. भक्तांसाठी घेतलेले हे रूप कल्पित असल्यामुळे अकल्पित असे आपण अस्पृश्य व अभाष्य आहात हे पण खरे आहे. असे रेणुका मातेचे भाषण ऐकून दत्त महाराज हसून प्रसन्नतेने म्हणाले, माते, तू या जगाचे आधार जगज्जननी असताना तुझ्या पतीचा अंत कसा काय झाला? तेव्हा रामाने सांगितले, मी आश्रमात नसताना क्षत्रियांनी त्यांना मारलं. त्यावेळी मी एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करण्याची प्रतिज्ञा केली आहे. त्यासाठी मला आपण आशीर्वाद द्या. तेव्हा महाराजांनी रामाला त्याची प्रतिज्ञा पूर्ण होण्याचा आशीर्वाद दिला. खरं तर तो त्यांचाच संकल्प होता. त्यानंतर दत्त महाराजांनी आचार्यपद स्वीकारले. रेणुका माता सती गेली. त्यावेळी रामाने आईला स्नानासाठी जमिनीत बाण मारून जी गंगामाता प्रगट केली ती आजही माहूरला मातृतीर्थ नावाने प्रसिद्ध आहे. त्या तीर्थावर स्नान करून पितरांना पिंडदान केल्याने पितरांना मुक्ती मिळते, ते उद्धरून जातात, असा त्या तीर्थाचा महिमा आहे. दुसऱ्या दिवशी दत्त महाराजांनी रामाला पुन्हा आईवडिलांचे दर्शन दिले. त्यावेळी रामाची व्याकुळता बघून पुत्रावरच्या अत्यंतिक प्रेमापोटी रेणुका मातेचे मुख जमिनीतून वर आले आणि तिने रामाला चुंबन दिले. तीच माहूरची देवी रेणुका माता आजही आईच्या वात्सल्याने भक्तांना सांभाळते आहे.
पुढे रामाने कुरुक्षेत्रावर एकवीस वेळा पृथ्वीवरच्या दुष्ट राजांना बोलावून त्यांचा संहार केला. त्यांच्या रक्ताने पाच तळी भरून त्याने पितृतर्पण केले. आजही कुरुक्षेत्रावर ही तळी स्यमंत पंचक नावाने प्रसिद्ध आहेत. या सर्व राजांना जिंकल्यामुळे राम पृथ्वीपती झाला. त्यानंतर मा मात्र रामाला खूप पश्चाताप झाला की एका दुष्कृत्यासाठी मी किती बळी घेतली. एका राजाला मारले तर पित्याने मला सगळी तीर्थयात्रा करायला लावली होती. आता तर ह्या सर्व पातकातून कोण मला मुक्त करेल? तेव्हा राम पुन्हा दत्त महाराजांना शरण गेला आणि ह्या पापापासून निवृत्ती कशी होईल हे विचारू लागला. तेव्हा दत्त महाराज म्हणाले, खरं तर तू माझाच अंश आहे अंश आहेस. धर्माची स्थापना करण्यासाठी, सज्जनांचे रक्षण करण्यासाठी मी पुन्हा पुन्हा या पृथ्वीवर अवतार घेत असतो. तू माझेच काम केले आहेस. ज्यांना मारलेस ते सर्व संपत्तीच्या मदाने उन्मत्त झालेले दुष्ट राजे होते. तरीसुद्धा तुला वाटत असेल तर तू यज्ञ कर आणि सर्व पृथ्वी कश्यपाला दान दे. त्याप्रमाणे दत्तात्रेयांना मुख्य आचार्य करून रामाने यज्ञ केला. त्यात सर्वस्वाचे दान केले. असा हा परशुराम दत्तात्रेयांचा सखा बनून राहिला. एकदा काही ब्राह्मण रामाला दान मागायला आले. तेव्हा राम म्हणाला, आता माझ्याकडे काहीही नाही. ही पृथ्वी मी कश्यपाला दान केली आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, पृथ्वी दान केली म्हणतोस तर तू पृथ्वीवर कसा राहतोस? केलेल्या दानाचा उपभोग घेणं पाप नाही का? तेव्हा रामाने बाण मारून चारशे कोस समुद्र शोषून घेतला. तेच आजचे चिपळूण गाव. तिथे परशुराम दिवसभर तपश्चर्या करतात आणि रात्री झोपायला मात्र महिष्मती पर्वतावर जातात. त्यांना वडिलांनी चिरंजीव होण्याचा आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे ते पृथ्वीच्या महाकल्पापर्यंत त्याच रूपात राहून सावर्णिक मन्वंतराच्या अंती दत्तमहाराजांच्या सायुज्य पदाला प्राप्त होतील. इथे सहस्त्रार्जुन आणि परशुरामांची कथा संपूर्ण झाली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.